अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव येथे सिनेमा आणि नाटक करिअरच्या संधी या विषयावर 2 दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. शेवगावच्या न्यूयॉर्क कॉमर्स अँड सायन्स कॉलेजमध्येही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. शेवगाव येथील न्यूयॉर्क कॉमर्स अँड सायन्स कॉलेजमध्ये सिनेमा आणि नाटक करिअरच्या संधी या विषयावर 2 दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेचं उद्घाटन प्रसिद्ध सिने दिग्दर्शक आणि लेखक महेश काळे यांच्या हस्ते झालं. यात संभाजी तागडे, प्राध्यापक राजीव सोनवणे, हंसराज जाधव यांनी मार्गदर्शन केलं. तसेच सिनेमा तज्ज्ञ बापू चंदन शिवे आणि प्राध्यापक श्याम शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी या कॉलेजचे प्रिन्सिपल LS मत, कार्यक्रम अधिकारी गोकुळ क्षीरसागर आणि सहकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारोपामध्ये थ्री इडियट्स या नाटकाचे लेखक दिग्दर्शक फिरोज काझी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच थ्री इडियट या व्यावसायिक नाटकाचे 2 प्रवेश शीतल परदेसी, हय्यूम शेख, दादा नवघरे आणि फिरोज काझी यांनी यावेळी सादर करून विद्यार्थ्यांना खळखळून हसवलं आणि विद्यार्थ्यांचा उत्साह वाढला. यावेळी आभार प्रदर्शन गोकुळ क्षीरसागर यांनी केलं.
तीन तीन तिळ्या बहिणी होते हैं और दूसरे के जुड़े में आक्षेप नहीं लिया करते. शाणी.
माधव आणि माधवचे मामा यांच्यामध्ये फक्त 9 मिनिटांचा फरक आहे. काय मामा?
अरे असू दे, किती मोठे पण देशील. चल आता मला सांगा, ही मुलगी कोण?
मामा या ना.
आता तुला बोल.
या माधवी मॅडम.
हा,
आपल्या माधवची आयटम.
नालायक, नीच, मूर्ख माणसा. अरे माझ्या होणाऱ्या सुनेला तू आयटम म्हणतो? नालायक. खरंच आयटम आहे. सॉरी सॉरी काय सॉरी. चल पाया पडून आशीर्वाद घे. छान, व्हेरी गुड. बाळ तूही पाया पडतो. अतिशय छान. छान छान.
मीही पाया पडते मामाजी.
आणि थांबा थांबा थांबा. ए मी पण चावणार का?
ट्राय.
ठीक आहे, या चावा. आशीर्वाद घ्या. वा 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 वा, काय गुणी बाळ आहे, काय गुणी बाळ आहे. ये बाळ जवळ ये, ये बाळ जवळ ये.
प्रतिनिधी रामनाथ रुईकर, NTV news, Shevgaon.